नार्वेकरांच्या निकालानंतर ठाकरेंच्या सेनेत उफाळला वाद, तो मुद्दा काय? एकनाथ शिंदे यांचा गट मूळ शिवसेना आहे असा शिक्कामोर्तब विधानसभा अध्यक्षांकडून करण्यात आला. केंद्रीय निवडणूक आयोगानंतर विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टातही ठाकरेंना झटका बसला. या सगळ्या प्रकरणात शिवसेनेची दोन हजार अठरामध्ये करण्यात आलेली घटना दुरुस्ती खूपच महत्वाची ठरली. ठाकरेंच्या सेनेनं ज्या घटना दुरुस्तीच्या आधारे युक्तिवाद केला तिची निवडणूक आयोगाकडून नोंदच नाहीये असं नार्वेकरांनी स्पष्ट केलं. आता याच मुद्द्यावरून शिवसेनेत वाद उफाळलाय. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात शिवसेनेची घटना खूप महत्वाची ठरली. ठाकरे गटाने विधानसभा अध्यक्षांसमोरील सुनावणीत दोन हजार अठरामध्ये घटना दुरुस्ती करण्यात आली आणि त्यात सर्व निर्णयांचे अधिकार पक्षाचे अध्यक्ष म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना देण्यात आले. पण विधानसभा अध्यक्षांनी अशी काही घटना दुरुस्ती करण्यात आल्याची नोंदच निवडणूक आयोगाकडे नाहीये. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवची घटना समोर ठेवून निर्णय निश्चित केलाय. विधानसभा अध्यक्षांसमोरील सुनावणीनंतर एक मुद्दा प्रामुख्याने समोर आला, तो दोन हजार अठरा मधील घटना दुरुस्तीचा. याबद्दल ठाकरे गटातील काही नेत्यांचं म्हणणं आहे की दोन हजार अठराला पक्षाच्या घटनेतील बदलांची निवड घटनेतील बदल, संघटनात्मक रचना, निवडणूक आयोगाशी पत्रव्यवहार यामध्ये त्रुटी आढळल्यानं विधिमंडळ अध्यक्षाने विरोधात निकाल दिल्याचं पक्षातील एका गटाचं मत आहे.